कधी ब्रह्मराक्षसाबद्दल ऐकलंय का? तो ना पूर्ण राक्षस असतो ना पूर्ण मनुष्य, पण ज्ञानानं आणि रागानं दोन्हीनं जळत असतो. असं म्हणतात, प्राचीन काळी एका ब्राह्मणानं शास्त्रांचा मोठा अभिमान धरला होता. एकदा त्यानं दुसऱ्या विद्वानाचा अपमान केला आणि त्या संतप्त ऋषीनं त्याला शाप दिला, तू मरेपर्यंत ज्ञानात गर्व बाळगशील आणि मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस होशील. त्या रात्रीनंतर त्याचं शरीर नष्ट झालं, पण आत्मा नाही. मंदिराजवळच्या जुन्या वडाच्या झाडात त्याचा वास झाला म्हणतात. जो कोणी रात्री तिथून जातो त्याला शास्त्रांचे मंत्र कानात कुजबुजताना ऐकू येतात. कधी कधी तर पानांच्या सळसळीतून मी चुकीचं काही केलं नाही असा आवाज येतो म्हणतात. लोक अजूनही त्या झाडाजवळ दिवा लावत नाहीत, कारण म्हणतात जो त्याच्या नजरेला भिडतो त्याला ज्ञान तर मिळतं, पण शांती नाही.